नुपूर शर्मा यांच्या समर्थनार्थ पोस्ट टाकल्याप्रकरणी उदयपूरमध्ये कन्हैयालाल नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे देशात खळबळ उडाली होती. त्यानंतर राजस्थानसह देशभरात ठिकठिकाणी आंदोलनं आणि निदर्शनं केली गेली होती. धारदार शस्त्रानं कन्हैयालाल नामक टेलरचा दोघांनी गळा चिरला. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली होती. याचा व्हिडिओही सोशल मीडियात अपलोड करण्यात आलेला होता. त्यानंतर आरोपींनाही पोलिसांनी पकडले होते. ही घटना 28 जून 2022 मध्ये घडली होती. या घटनेवर आधारित आता उदयपूर फाइल्स या नावाने हिंदी चित्रपट आला असून यामुळे मोठे वादंग निर्माण झाले आहे. हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून अनेक मुस्लिम संघटना न्यायालयात गेल्या आहेत, तर अनेक ठिकाणी या चित्रपटाला मुस्लिम बांधवांनी विरोध केला आहे. या चित्रपटामुळे दोन समाजात अजून दुरावा निर्माण होईल व वाद होतील, त्यामुळे हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी मुस्लिम समाजाने केली आहे. नगर शहरातही काही मुस्लिम भगिनींनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ खैरे यांना निवेदन देऊन उदयपूर फाइल्स हा चित्रपट प्रदर्शित करू नये असे निवेदन दिले आहे.